महाराष्ट्राच्या जनतेला माझा कुर्णीसात, महाराष्ट्रातल्या तमाम मराठा समाजाला माझा मानाचा जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातल्या तमाम हिंदू जनांचे मनपूर्वक आभार. आपण दाखवून दिलं की इथली कोणतीही जात जातीयवादी नाही. जातीयवादाचा आधार घेऊन महाराष्ट्राचं राजकीय भवितव्य कोणालाही ठरवता येणार नाही हे महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने दाखवून दिलं आहे. मराठा समाजाच्या नावावर माथी भडकवून मराठा समाजाला त्रासदायक ठरेल असे कृती करण्यासाठी बाध्य करणाऱ्या राजकारण्यांना आपण बाद केलं, यासाठी मानाचा मुजरा, मानाचा नमस्कार, दंडवत आपल्या सगळ्यांना. मराठा मराठा ही या महाराष्ट्रातली अशी ताकद आहे, अशी शक्ती आहे, जी शक्ती या महाराष्ट्राला बलशाली करते आहे, सशक्त करते आहे. आणि तमाम ओबीसी समाज या मराठा समाजाच्या सोबत हातात हात घालून वावरतो आहे. महाराष्ट्र विधानसभेचा हा निकाल हे सिद्ध करणारा आहे की आम्हाला अशी दुफळी नको आहे. ऐऱ्या गैऱ्या नथ्थू खैऱ्यांनी या समाजाला, कोणत्याही समाजाला बहकावून, फूस लावून एकमेकांच्या विरोधात काम करायला उभं टाकायचं नाही हे या निकालाने सिद्ध केले आहे. म्हणून महाराष्ट्रातल्या तमाम मराठी बांधवांना मला मानाचा नमस्कार करायचा आहे, साष्टांग दंडवत घालायचा आहे. हे मराठी जन हो, हे हिंदू जन हो, हा निकाल फक्त निकाल नाही आहे, हा राजकीय पक्षांच्या आकड्याचा खेळ नाही आहे. हा निकाल महाराष्ट्राचं भवितव्य ठरवणारा ठरलाय, महाराष्ट्राची वस्तुस्थिती सांगणारा ठरलाय. अनेक जणांनी मला फोन करून सांगितलं की bhau torsekar, prabhakar suryavanshi, अनय जोगळेकर, सचिन पाटील, मराठी माणूस, sushil kulkarni, श्रीकांत उमरीकर या सगळ्यांच्यामुळे हे यश मिळालं. अजिबात नाही. आम्ही कोणीही या यशाचं श्रेय घ्यायला राजी नाही आहोत. हे यश आठ दहा युट्यूबर, पाच पंचवीस भाजपचे नेते यांचं नाही आहे. हे यश महाराष्ट्रातल्या हिंदुत्ववादी मंडळींचं आहे. हिंदुत्ववादी मंडळींचं, ज्या हिंदुत्ववादी मंडळींनी प्राणपणाला लावून महाराष्ट्र जातीयवादी नाही हे सिद्ध केलंय, याचं हे यश आहे.
मंडळी, निवडणुकातील निकालांचे आकडे आता स्पष्ट होऊ लागतील. मी आत्ता आकड्यावर नाहीये बोलत, मला कोणत्याही आकड्यावर बोलायचं नाहीये. एवढंच सांगायचंय की ही अवस्था आली आहे, विरोधी पक्षनेतेपद कोणाला मिळेल की नाही या स्थितीमध्ये आलंय, या स्थितीमध्ये आलंय. आणि याला काय म्हणायचं लक्षात घ्या, हे काय दाखवतंय, हे काय सिद्ध करतंय हे लक्षात घ्या. जातीपातीच्या आधारावर, खोट्या नरेटिव्हच्या मुद्द्यावर निवडणुका जिंकता येत नसतात हे सिद्ध केलंय. आणि हो, छाती ठोकून मी सांगतोय, तो पुन्हा आलाय. तो मी पुन्हा येईन म्हणायचा, तो पुन्हा आलाय, तो पुन्हा आलाय महाराष्ट्राला प्रगतीकडे न्यायला, महाराष्ट्रामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरची ग्रोथ करायला. आता भाजपला आमची विनंती आहे, सद्गुण विकृती लागू देऊ नका. एक है तो सेफ है, कटेंगे तो बटेंगे, बटेंगे तो कटेंगे. या मुद्द्यावर भाजपला लोकांनी समर्थन दिलेलं आहे. आता सद्गुण विकृती दाखवू नका. आता त्या पुन्हा आलेल्या माणसाला पुन्हा एकदा स्थानापन्न करूया आणि या निवडणुकीचं यश आपण आनंद घेऊया. पुन्हा एकदा महाराष्ट्रातल्या तमाम मराठी जनांचे पहिल्यांदा आभार मानतोय आणि माझ्या विश्लेषणाच्या एकेका भागाला सुरुवात करतोय. हे यश कशाचं आहे हे सांगायचा प्रयत्न आहे. जाता जाता बारामतीच्या काकांना एक सल्ला द्यायचा आहे. सल्ला सल्ला एवढाच, काका, भाजप कसंही एकशे वीस एकशे बावीस जागा जिंकताय, त्यांना बहुमताला एकट्याला पंधरा वीस जागा कमी पडतायत, तुमच्या तेवढ्या येतील की नाही माहित नाही, अठरावरून चौदावर आलात, देऊन टाकता का काय पाठिंबा? म्हणजे अजून नको तसं व्हायला, पुन्हा अचानक महाराष्ट्राच्या भल्यासाठी काकांना ती इच्छा व्हायची, असं नको व्हायला. काका, बारामतीत पराभव झालाय युगेंद्र पवारचा आणि सगळ्याच ठिकाणी अवस्था काय ते बघताय. आता तरी महाराष्ट्राच्या भल्यासाठी जातीयवादाच्या राजकारणाचं विष पेरणं बंद करावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. नमस्कार आणि विश्लेषणाला येत राहू, अनेक व्हिडिओ होत राहतील.